टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कॉर्पोरेट लेवलचा ICON OF MAHARASHTRA दोन हजार पंचवीस हा पुरस्कार वितरण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात संपन्न झाला. महाराष्ट्रामध्ये आपल्या कार्याचा उल्लेखनीय अशा क्षेत्रामध्ये ठसा उमटवणाऱ्या अनेक दिग्गज मान्यवरांना ICON OF MAHARASHTRA या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बालाजी अमाईन्सचे सर्वेसर्वा माननीय रामजी रेड्डी साहेब हे होते. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख उपस्थितीमध्ये या प्रसंगी बिल्डर असोसिएशनचे माननीय दत्तामामा मुळे, वटवृक्ष देवस्थान समितीचे चेअरमन माननीय महेश इंगळे आणि टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलचे सर्वेसर्वा अर्थात संपादक माननीय धनंजयजी शिंदे हे होते. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया देत टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या या कार्याचं भरभरून असं कौतुक केलं आणि हा दिमाखदार असा सोहळा सोलापुरातल्या पंचतारांकित हॉटेल अर्थात बालाजी सरोवर या आयकॉनिक ठिकाणी संपन्न झाला.
मी जितेंद्र नाईक लाड, सोलापूर, अ, लोकमंगल बँकेचा संचालक. त्या पद्धतीनं अ, राजेंद्र ट्रेडर्स, के राजेंद्र ट्रेडर्स, राजेंद्र ड्रायफ्रूट्स ह्या सगळ्या दुकानचा व्याप मा- मालक. आणि आज माझ्या जीवनातील अतिशय आनंदाचा क्षण आहे की महाराष्ट्र आयकॉन महाराष्ट्र न्यूजतर्फे मला पुरस्कार मिळाला आणि माझ्या जीवनात सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा हा स कार्यक्रमही अतिशय सुंदर झाला. आणि विशेष धनंजय शिंदे सरांचा मी विशेष आभार आहे. माझ्यासारख्या सामान्य माणसाला त्यांनी हा पुरस्कार देऊन माझा गौरव केला, त्याबद्दल मी त्यांचं शतशः ऋणी आहे. आणि माझी याच्यापुढची अजून जिम्मेदारी वाढली ह्या पुरस्कारानं की मी याच्यापुढं अजूनही चांगलं काम करून आपल्या सोलापूरचं नाव मी प्रसिद्ध करीन, एवढी मी इच्छा व्यक्त करतो आणि नमस्कार.